नमस्कार मित्रांनो, MH Naukri संदर्भ या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी नोकरीसंबंधी अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑलवर सेट करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यास मदत होईल. चला तर सुरू करूयात. पहा, पहिली जाहिरात आहे पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2, सुधीर शिक्षण संस्था नागपूर. या ठिकाणी संस्थेचा कोड देखील दिलेला आहे. सर्वश्री माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, सर्वश्री नगर, तिगोरी, उमरेड रोड, नागपूर, अंशतः अनुदानित. बघा, खालील या संस्थेमध्ये शिक्षक भरती निघालेली आहे. या ठिकाणी तीन पोस्टसाठी ही भरती आहे. बघा, या ठिकाणी माध्यम मराठी, पद ग्रॅज्युएट टीचर आहे. 9वी ते 10वीसाठी स्केल आहे 38,600 ते 1,22,800. या ठिकाणी संस्थेला 60% अनुदान आहे, म्हणजे आपणास 60% वेतन मिळणार आहे. इंग्लिश विषय आहे या ठिकाणी आणि शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट कोणत्याही शाखेचा आणि B.Ed degree असणं आवश्यक आहे. एक जागा आहे या पोस्टसाठी. सेकंड पोस्ट आहे बघा, ग्रॅज्युएट टीचर 9वी ते 10वीसाठी मराठी माध्यम, वेतन 38,600 ते 1,22,800, 60% अनुदान आहे आणि विषय आहे सब्जेक्ट मॅथमॅटिक्स, गणित विषयासाठी भरती आहे, मराठी माध्यम आहे आणि ग्रॅज्युएट आणि B.Ed पात्रता, रिक्त जागा आहे एक. बघा, शेवटची पोस्ट आहे हायर सेकंडरी 11वी 12वीसाठी आणि स्केल आहे 44,900 ते 1,42,400, 20% अनुदानित हे वरची पोस्ट आहे. इंग्लिश मीडियमसाठी आहे भरती, इंग्लिश विषयासाठी भरती आहे. या ठिकाणी शैक्षणिक पात्रता पोस्ट ग्रॅज्युएशन, मग MA असेल, M.Com किंवा MSc आणि B.Ed, रिक्त जागा आहे एक. या ठिकाणी बघा, VJAसाठी एक जागा आहे, इतर मागासवर्गीयसाठी एक जागा आहे, SEBCसाठी एक जागा आहे. या बघा, अटी व शर्ती, पवित्र पोर्टलवर नोंदणी करणं आवश्यक आहे आणि TAIT अर्थात अभियोग्यता चाचणी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. चला पुढची जाहिरात पाहूयात. बघा, पुढची जाहिरात आहे रिसर्च गडचिरोली, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती टप्पा 2, research, Rural Education Society for Employment and Rehabilitation in Community Health गडचिरोलीद्वारा संचालित जिजामाता हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालय इरोटोला, तालुका धानोरा, जिल्हा गडचिरोली येथे अनुदानित रिक्त पदावर पूर्णवेळ माध्यमिक शिक्षक 2 व विनाअनुदानित रिक्त पदावर पूर्णवेळ उच्च माध्यमिक शिक्षक 2 अशा एकूण 4 पदासाठी शिक्षक स्वरूपातील नेमणुका करायच्या आहेत. विषयनिहाय माध्यमनिहाय पदाचा तपशील पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. बघा, या ठिकाणी 9वी 10वीसाठी एक जागा आहे, पात्रता आहे BA B.Ed, subject आहे इंग्रजी, अनुदानित प्रकार आहे, अनुदानित आहे शाळा. सेकंड पोस्ट आहे बघा, 9वी 10वीसाठी पद आहे एक, शैक्षणिक पात्रता BSc B.Ed, विषय आहे विज्ञान, अनुदानित तिसरी पोस्ट आहे बघा, 11वी 12वीसाठी या ठिकाणी जागा आहेत दोन. पात्रता आहे MSc B.Ed. Subject आहे इंग्रजी, समाजशास्त्र, अर्थशास्त्र आणि इतिहास. ही विनानुदानित प्रकार आहे. बघा, हा विनानुदानित प्रकार आहे. वरील पदे समांतर आरक्षण अनुसूचित जमाती महिला एक, समांतर आरक्षण व्यतिरिक्त अनुसूचित जमाती एक, इतर मागासवर्गीय एक व खुला महिला एक असे एकूण आरक्षण आहे. बघा, TAIT उत्तीर्ण असणं आवश्यक आहे आणि पवित्र पोर्टलवर या ठिकाणी नोंदणी करणे आवश्यक आहे. या ठिकाणी संस्थेचा संपर्क क्रमांक देखील मिळालेला आहे. तर मित्रांनो, आज आपण Pavitra portal शिक्षक भरतीसंबंधी दोन महत्त्वाच्या जाहिरात पाहिलेल्या आहेत. असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.